काल्हेर गांव के माननीय श्री जयवंत पाटिल व उनके पुत्र भाजपा युवा मोर्चा ठाणे जिला ग्रामीण अध्यक्ष डॉक्टर श्रीधर पाटिल व ग्राम पंचायत काल्हेर के माजी उपसरपंच श्री भरत पाटिल व परिवार द्वारा दस दिवसीय गणपति बाप्पा विराजमान हुए। साथ ही श्री जयवंत पाटिल ने सभी नागरिकों को गणेश चतुर्थी की शुभेच्छा दी है।
ही गणरायाची परंपरा पूर्वजांपासून चालू आलेली आहेत, परंतु माझ्याकडे आज त्यांच्या तीस वर्षे सतत आगमन होत आहे आणि तीस वर्षामध्ये आम्हाला कुठलाही दुःख आलेलं नाही आणि श्री गणेशाच्या कृपेने आमच्या धंद्यापाण्याला सगळ्याला चांगली बरकती आहे, मुलांची शांती आहे आणि काल्हेरगाव म्हणजे हा आमचा मनाचा गाव आहे. आमच्या सरपंच सीताताई या सुद्धा त्यांनी आशीर्वाद देऊन ते सरपंच झाल्या आणि असाच त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहू. गणराया आमच्या पाठीशी आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू आणि सर्व तालुका जिल्हा स्तरावर सगळ्यांना सुखी समाधान ठेव अशी मी गणरायांना प्रार्थना. परिवाराच्या वतीने, जिल्हा परिषदेच्या वतीने, पंचायत समितीच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.